नमस्कार, मी Dhananjay Gundekar. आपण विविध प्रसारमाध्यमामध्ये, बातम्यामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये पाहिलंच असेल की जालना येथे पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याची त्या पोलीस अधिकाऱ्याने कॉलर धरून त्याला धक्काबुक्की केली आणि त्याच्यासोबत दाबदडप केली. तर हा शेतकरी निवेदन द्यायला का गेला होता? कारण तिथल्या 26 तलाट्यांनी जवळपास 35 कोटी रुपयांच्या अतिवृष्टी अनुदानामध्ये घोटाळा घातलेला आहे. त्या तलाट्यांनी बोगसरित्या हे पैसे लाटण्याचं काम केलेलं आहे आणि त्या संबंधित तलाट्यांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन घेऊन संबंधित जालना येथील पालकमंत्र्यांना तो शेतकरी निवेदन देऊ इच्छित होता. आता संवैधानिक पद्धतीने पाहायला गेलं तर निवेदन देणं त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे. आपल्या मागण्या संबंधित पालकमंत्री असो, शासकीय अधिकारी असो, यांच्याकडे करण्यासाठी निवेदन देणं ही पद्धत आहे. मात्र या पद्धतीने आणि कायद्याला धरून देखील ते शेतकरी ज्यावेळेस निवेदन द्यायला गेला त्यावेळेस तिथल्या तत्कालीन पोलीस अधिकाऱ्याने संबंधित शेतकऱ्याला कॉलरला धरून बाहेर खेचले आणि त्यासोबत दाबदडप केली. आज हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. सन्माननीय पोलीस अधिकारी साहेबांना खरं तर माझ्यासारख्याने आभार मानले पाहिजे की साहेब, तुम्ही आम्हाला गोळ्या नाही घातल्या, फक्त धक्काबुक्की केली, कॉलर धरली. कारण आमच्या शेतकऱ्याची किंमत ही खूप तुटपुंजी समजली जाते. आमच्या शेतकऱ्यांना मान सन्मान दिला जात नाही, शेतकरी म्हणून त्यांना चांगली वागणूक दिली जात नाही. कारण प्रत्येक दिवशी आपण पेपर उघडला की त्याच्यामध्ये दिसतं अमुक शेतकऱ्याने आत्महत्या केली, तमुक कारणाने केली. त्यामुळे शेतकऱ्याचं मरण स्वस्त झालेलं आहे आणि या मरणाबरोबर आता सन्मान देखील स्वस्त झालेला आहे. या सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्याचं काही एक देणं घेणं नाही. दुर्दैवाने तेथील पालकमंत्र्यांना देखील ही बाब समजून यायला पाहिजे होते, त्यांनी तरी त्याची दखल घ्यायला पाहिजे होते, मात्र त्यांनी देखील दखल घेतलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होणार का? आता हा प्रश्नच विचारणं संयुक्तिक नाही, कारण आमच्या शेतकऱ्यांना त्या पद्धतीचा सन्मानच नसल्यामुळे पुढचं आम्ही काय बोलावं. जर शासनामध्ये थोडीफार जरी शेतकऱ्यांबद्दलची कळवळ असेल तर अशा पद्धतीने वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यावर त्यांनी कारवाई केली पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व शेतकरी समजून घेऊ की आमच्यासाठी शासन दरबारी सन्मान नाही. मात्र याकडे दुसऱ्या बाजूने एक बघता येईल, तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपली अशीच अवहेलना होत राहणार आहे जोपर्यंत आपण एकजूट नसू. याच पद्धतीने गेल्या काही दिवसापूर्वी बच्चू कडू हे उपोषणाला बसले होते, ज्याच्यामध्ये कायद्याची पद्धत होती. मात्र ह्या उपोषणाला महाराष्ट्रभरातून म्हणावा असा पाठिंबा मिळाला नाही. कर्जमुक्तीसारख्या ज्या मागण्या आहेत त्या घेऊन ते उपोषणाला बसले होते. शेतकऱ्यांना देखील कळकळीची विनंती आहे की एकजूट राहिल्याशिवाय आपली ताकद दिसून येणार नाही. जर आपण एकजूट राहिलो तरच आपल्याला संघटितरित्या हे शासन पाहिल आणि आपल्या मागण्यांकडे लक्ष देईल. अन्यथा आज आपली कॉलर पकडत आहेत, येणाऱ्या काळात गोळ्या घालायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. आणि तसा राज्याने अनुभव देखील घेतलेला आहे गोळ्या घालण्याचा. शेतकऱ्यांना गोळ्या घालण्याचं नवीन राहिलेलं नाही. मान सन्मान सोडा, डायरेक्ट जीव हा आपल्या न्याय मागण्या मागताना या राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांना या घटनेच्या अनुषंगाने विनंती राहील की एकजूट होणं खूप गरजेचं आहे. शेतकरी म्हणून आपण एक येणं गरजेचं आहे. नाहीतर बघा, आपलेच नावं दाखवत जालना येथे 35 कोटी रुपयांची लूट काही बोटावर मोजण्या इतक्या तलाट्यांनी केलेली आहे आणि तीच पद्धत वापरून इतर ठिकाणी देखील असा प्रकार घडल्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून शेतकऱ्यांनो कळकळीची विनंती आहे की असे प्रकार पुन्हा घडू नयेत म्हणून आपण सर्वांनी संघटित राहणं आवश्यक आहे. आणि शेवटी एकच आहे की राज्य सरकारला जर शेतकऱ्याचं काही देणं घेणं असेल तर त्या कॉलर पकडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद.